लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी दहशतवादी अब्दुल कय्यूम अन्सारी उर्फ अबू सालेम याला काही दिवसांपूर्वीच नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात डांबण्यात आलेलं होतं. तर एका खटल्यात न्यायालयीन सुनावणीसाठी दिल्ली सत्र न्यायालयात नाशिक रोड कारागृहातून चव्वेचाळीस सशस्त्र पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कडेकोट बंदोबस्तात काल गुरुवारी मध्यरात्री नेण्यात आलेला आहे. न्यायालयीन कामकाज आटोपल्यानंतर सालेम याला पुन्हा नाशिक मध्यवर्ती कारागृहात शनिवारपर्यंत आणण्यात येणार आहे. सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये Mumbai त झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी असलेला सालेम हा जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. त्याला काही दिवसांपूर्वीच Mumbai तील तळोजा कारागृहातून नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात आणण्यात आलेला आहे. दिल्ली येथील न्यायालयात एका खटल्यात आरोपी असलेल्या सालेम यास सुनावणीसाठी हजर करण्यात आलेला आहे. सालेमला मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास कारागृहातून कडेकोट बंदोबस्तात बाहेर काढण्यात आलं. नाशिक शहर पोलिसांनी त्याचा ताबा घेत त्याला नाशिक रोडला रेल्वे स्थानकात आणलं. यावेळी स्थानकाच्या आवारात तसेच फलाट क्रमांक एक वर सशस्त्र पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला होता. तत्पूर्वी संपूर्ण रेल्वे स्थानक आणि ज्या बोगीतून सालेमचा प्रवास होणार होता त्या बोगीसह संपूर्ण रेल्वेची बॉम्ब शोधक नाशक पथकासह श्वान पथकाद्वारे तपासणी करण्यात आलेली होती. एक सहाय्यक पोलीस आयुक्त, तीन पोलीस निरीक्षक, तीन सहाय्यक निरीक्षक, दोन पोलीस उपनिरीक्षक, पाच हवालदार आणि सत्तावीस अंमलदारांसह जलद प्रतिसाद पथकाचे क्यू आर टी, दहा सशस्त्र कमांडो असा ताफा सालेमच्या प्रवासातील सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.